भारतीय संविधान दिनाचा, भारतीय संविधान दिनाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधान, भारतीय संविधान.
देगलूर शहरात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा. आज देगलूर येथे 75वा संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली महामानवाला अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांनी संविधान दिनाच्या सर्व जनतेस, सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या. भारतीय संविधानाचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो आणि भारतीय संविधान जिंदाबाद अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, जयपाल कांबळे सांगवीकर, राजू पाटील लच्छनकर, कैलास येसगे, अजय वानखडे, रऊफभाई, मनोज तोटावार, अरुण वानखडे, इशाद पटेल आदी मान्यवर उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह स्मिता पाटील, Mind Light media.
भारतीय संविधानानिमित्त मी पूर्ण देशवासियांना व देगलूर शहर व तालुक्यातील व नांदेड जिल्ह्यातील सर्व वासियांना भारतीय संविधान दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.
भारतीय संविधानाचा दिवस आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे या संविधानाचे निर्माते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेला, भारतीय संसदेला किंवा या भारतातल्या प्रमुख नेत्यांना ही संसद सुपूर्द केली होती. तो आजचा महत्त्वाचा दिवस. या दिवशी खऱ्या अर्थाने या देशामध्ये म्हणजे राजेशाही नष्ट होऊन, याच्या अगोदर जी काही भारतामध्ये राजेशाही होती ती नष्ट होऊन भारतामध्ये लोकशाही आणण्याचा हा आजचा सुवर्ण दिवस आहे. म्हणून 26 नोव्हेंबर हा भारतीय संविधान दिन म्हणून साजरा होतो. या दिनानेच या देशाला स्वातंत्र्य, समता, बंधुभाव आणि लोकशाही ही मूल्य दिली, म्हणून आजच्या दिवसाला एक वेगळं महत्त्व आहे. मी संबंध भारतवासियांना, माझ्या सर्व या देगलूर नांदेड परिसरातील सर्व लोकांना, भारतीयांना मी या संविधान दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या मातीमध्ये स्वातंत्र्य, समता आणि लोकशाही मूल्य रुजावीत यासाठी आम्ही पूर्वी लढत होतोच आणि यापुढेही लढत राहू एवढा निश्चय करतो.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संबंध देशाला 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान देशाप्रती आणि सर्व लोकांच्या प्रती अर्पण केलेलं आहे. मी आज या दिनानिमित्त सर्व तमाम भारतीयांना शुभेच्छा देतो आणि आज महाराष्ट्रामध्ये जे सरकार येणार आहे आणि आज जे देश चालत आहे ते संविधानाच्या तत्वावर आज लोकशाही 125 कोटी जनता ही ह्या संविधानावरती टिकून आहे. मला एक सांगायचं निमित्तानं, या निमित्तानं एक सांगायचं आहे की आपण सेफ आहोत, आपण सर्वजण एक आहोत, तर कुठल्या पक्षामुळं नाही तर भारतीय संविधानामुळं. प्रत्येकांना हे वाटतं की आपण संविधानामुळं एक आहोत आणि एक राहू आणि सेफ राहू. या निमित्तानं मला एवढं सांगावंसं वाटतं. धन्यवाद. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकावर अभिवादन केलेलं आहे, काय भावना व्यक्त केली?
देगलूर शहरातील व देगलूर तालुक्यातील सर्व माझे मायबाप जनतांना भारतीय संविधान दिनानिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.